तर चला, आज फायनली माझा घसा बरा झालेला आहे. आठवडाभर अजिबात घसा बरा नव्हता, खोकला खूप येत होता, त्यामुळे कुठल्याच व्हिडिओला मला आवाज देता येत नव्हता. आधीचे जे व्हिडिओ होते, जे एडिट करून ठेवले होते, व्हॉइस ओव्हर केलेला होता, ते मात्र अपलोड केले, पण नंतरचे जे शॉर्ट मी अपलोड केले त्याला अजिबात आवाज दिला नव्हता. सगळ्यांना मी म्युझिकच दिलं होतं. आणि आज माझा घसा एकदम ठणठणीत बरा झाला आहे, म्हणून म्हटलं चला आपल्या यूट्यूब फॅमिलीला मस्त सुक्कं मटण बनवून दाखवूया. तर त्यासाठी मी मटण नेहमीप्रमाणे अळणी पाण्यात जसं शिजवतात तसं शिजवून घेतलेलं आहे. मटण शिजल्यानंतर एक कढईमध्ये थोडंसं घालायचं आहे तेल आणि त्यानंतर जे सगळे मसाले आहेत ते मी यामध्ये घालून घेतले. छान मसाले परतून झाल्याच्या नंतर भाजीसाठी जे वाटण केलं होतं त्यातलं एक चमचाभर वाटण घालून पुन्हा मस्त परतून घेतले. त्यात घालायचे बारीक चिरलेला टोमॅटो, थोडीशी कोथिंबीर, चवीनुसार मीठ घालून पुन्हा एकदा परतून घ्यायचं आहे. थोडासा घालायचा आहे चिकन मसाला, तुम्हाला मटणाचा मसाला आवडत असेल तर मटन मसाला घालून घेतला तरी चालेल. त्यानंतर अळणी पाण्याचं जे शिजवलेले मटण आहे ते घालून 10 मिनिटं मस्त मिडियम गॅसवरती परतून घ्यायचं आहे. आणि तयार झालं आपलं मस्त झणझणीत सुक्कं मटण. थोडीशी कोथिंबीर घालून मस्त असे गार्निशिंग करून घ्यायचं. मटणाचा मस्त आनंद घ्या आणि चॅनलला पण सबस्क्राईब करा.